साबलखेड ते आष्टी या मार्गावरील रस्त्याचं काम अनेक महिन्यांपासून संथ गतीनं सुरू असून कडा जळगाव येथील नदीवरील पुलाचं काम पावसाळा सुरू झाला तरीही अपूर्णच आहे. 15 जूनपर्यंत सदरील काम पूर्ण करण्याचे ठेकेदाराने ग्रामस्थांना दिलेले आश्वासन हवेतच विरले आहे. आजपर्यंत पुलाचा स्लॅब देखील पूर्ण झाला नसल्यानं नदीला पाणी आले तर या महामार्गावरील वाहतुकीचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सदरील पुलांचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. साबलखेड ते आष्टी रस्त्याचं काम सुरू असून या रस्त्यावर कडा येथे कडी नदीवरील पुलाचं काम महामार्ग अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे संथ गतीनं सुरू आहे. पावसाळ्याचा विचार करता सदर पुलाचं काम पाऊस सुरू होण्याआधीच पूर्ण होणं अपेक्षित होतं. मात्र हे काम अद्यापही अर्धवट असल्यानं दिसून येत आहे. मागील 1.5 महिन्यापूर्वी लोकप्रतिनिधी आणि पत्रकारांना सदरील पुलाचं काम 15 जूनपर्यंत पूर्ण होईल अशी माहिती संबंधित बांधकाम ठेकेदाराने दिली होती. परंतु आता 26 जून रोजी या कामाची पाहणी केली असता अजून पुलावरील स्लॅब जोडणीचं काम पूर्ण झालेलं नाही. हा स्लॅब टाकण्यापूर्वी पोलादी सळ्यांनी स्लॅब जोडावा लागतो, कॉन्क्रीट टाकून भरावा लागतो आणि त्यावर किमान पंधरवडाभर पाणी मारावं लागतं. या सगळ्याचा विचार करता जुलैपर्यंत हे काम पूर्ण होणं अशक्य आहे. त्यात या नदीला पूर आला तर या मार्गावरील वाहतूक बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या पुलाच्या कामाच्या प्रतीक्षेत नागरिकांसह प्रवाशांची देखील धाकधूक वाढली आहे. त्यामुळे सदरील रस्ता हा पुलाचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं, अन्यथा सर्वपक्षीय आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आम आदमी पार्टीचे तालुकाध्यक्ष डॉक्टर महेश नाथ, काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष रवी ढोबळे, रासपचे नेते डॉक्टर शिवाजीराव शेंडगे, शेकापचे विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष शिवाजी सुरवसे यांनी दिला आहे. Tejwarta प्रतिनिधी शेख निसारसह अनिस मोमीन, कडा आष्टी.
हे पहा, आपल्या देशामध्ये सध्या 35 किलोमीटर पर डे प्रमाणे नॅशनल हायवेचे कामं चालू आहेत रेकॉर्ड ब्रेकिंग स्पीडने. पण नगर बीड रोडचं जे काम आहे सर्वात कमी संथ गतीने व सर्वात स्लो काम चालू आहे. ह्या स्लो कामामुळे लोकांची खूप गैरसोय होती आहे. हा रोड एकंदरीत पूर्णपणे 13 ते 14 किलोमीटर खणलेला असून टप्प्याटप्प्यात न केल्यामुळे जागोजागी खड्डे झालेले आहेत. खड्डे झाल्यामुळे इथे धुळीचं प्रमाण आहे, पाऊस आल्यानंतर पाणी साचतं व त्याचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे ऍक्सिडेंट्स होतात व लोकांची गैरसोय होतीये. हे झालं साधं कारण. पण त्याचबरोबर ह्या रोडवरती ऍक्सिडेंट्स वाढल्यामुळे व हे झाल्यामुळे मार्केटमध्ये सुद्धा याचा परिणाम झालेला आहे. लोकांना येण्याची इथे गैरसोय झालेली आहे. कडा व आष्टी ही तालुक्यातील सगळ्यात दोन बाजारपेठ आहेत. त्या बाजारपेठेला जोडणारा हा रोड असून हा रोड अर्धवट असल्यामुळे याच्यावरती बाजारपेठेवरती याचा परिणाम झालेला आहे. हॉटेल्स व धाब्यांवाल्यांची परिस्थिती खराब झालेली आहे. तर आमची मागणी अशी आहे की हा जो रोड अतिशय संथ गतीने होत आहे त्याचं काम त्वरित व जलद गतीने करण्यात यावं. मागील काही महिन्यांपूर्वी कॉन्ट्रॅक्टर्सने की 15 जून पर्यंत आम्ही हे रोडचं काम करून घेऊ व पुलाचे काम करून घेऊ हे आश्वासन दिलं होतं, पण ते अजूनही पूर्ण झालेलं नाही.
आज जर समजा यांनी काही तात्पुरते टेम्पररी पूल्स करून ठेवलेले आहेत, खूप जोरात पाऊस झाला आणि हे जर पूल वाहून गेले तर येणारा जो पूर्ण जो रोडवरची ट्रान्सपोर्ट सिस्टम थांबून जाईल, लोकांना फिरून जावं लागेल. तर या जिम्मेदार कोण? तर हे काय कॉन्ट्रॅक्टर्स आहेत व शासन दरबारी काही लोक आहेत का, क्या त्याच्याशी काही विभाग आहेत, ह्या विभागाने ही बाब तत्काळ लक्षात घेऊन यावर तातडीने काम चालू करावे. कमीत कमी किमान एक पट्टी जी आहे रोडची पहिल्यापासून शेवटपर्यंत करण्यात यावी, म्हणजे ही ट्रॅफिकची समस्या होणार नाही. कारण आज तुम्ही चौकात पाहताय मागे सध्या ट्रॅफिकची, ही ट्रॅफिकची समस्या प्रत्येक ठिकाणी आहे. त्याचबरोबर हे पुलाचे काम जे आहे स्टॉप झालेलं आहे, ते लवकरात लवकर करण्यात यावं. कारण उद्या जर पाऊस आला आणि पाणी जर आलं तर निश्चितपणे लोकांची खूप मोठी गैरसोय होणार आहे. व आम्ही मागण्या जर तुम्ही पूर्ण केल्या नाहीत तर आम्ही आंदोलन करू व रस्ता रोको करू. हे सर्व पक्षी असेल तर सर्व गावकऱ्याकडून व तालुक्यातील सर्व लोकांकडून असेल तर हा आमचा इशारा देतो, आम्ही थांबतो.
साबलखेड ते आष्टी हा रोड गेल्या 17 ते 18 महिन्यापासून याचं काम चालू आहे. ते अतिशय संथ गतीने चालू आहे. यापूर्वीही आम्ही सर्वपक्षीय आंदोलन केलं होतं. एक आंबेडकर चौकात सर्वपक्षीय रस्ता रोको आंदोलन केलं होतं. त्यांनी आम्हाला 15 जून पर्यंत पूर्ण काम पूर्ण होईल असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं, परंतु आजपर्यंत ते काम काय पूर्ण झालेलं नाही. डेप्युटी इंजिनियर भोपळे साहेबांनी आम्हाला स्वतः रस्ता रोको केला असता त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं 15 जून पर्यंत पूर्ण करू, परंतु आता पावसाळा चालू होऊनही 15 जून होऊन गेले तरी बी हा रस्ता पूर्ण झालेला नाही. आणि त्यांनी साबलखेड ते आष्टी जो रोड आहे त्यांनी पहिल्यांदा एक पट्टी पूर्ण करायला पाहिजे होती, परंतु त्यांनी काय केलेलं आहे, दोन्ही बाजू खांदल्यामुळं प्रवाशांना चालता येत नाही, प्रवास करता येत नाही. यापूर्वी काही ऍक्सिडेंट ह्या रस्त्यामुळे झालेले आहेत, तरी बी त्याच्यावर काही दखल न घेता आता आमच्या कडा येथील जे पुलाचं काम चालू आहे त्या पुलाचं काम आतापर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे होतं, परंतु 15 जून उलटून गेले तरी सुद्धा पुलाचं काम चालू झालेलं नाही. आता एक त्यांनी पुलाचा आता एका भागात त्यांनी पुलाचा म्हणजे जो स्लॅब आहे तो स्लॅब टाकलेला आहे. तो स्लॅब टाकल्यानंतर साधारणतः 21 दिवसानंतर प्रवास करता येतो आणि त्याच्यानंतर अर्धा भाग राहिलेला आहे तो अजून 15 दिवस त्याला स्लॅब टाकायला लागेल आणि त्यानंतर 21 दिवसांनी त्या पुलावर परत म्हणजे साधारण याला कालावधी 2 ते 3 महिने लागणार आहे. तत्पूर्वी जर जास्त पाऊस झाला, या नदीला भरपूर पाणी आलं कधी कधी आमच्या ह्या नदीला कितीतरी वेळेस पुलावून पाणी पडत असते. आता तर पूल तर नाही, जास्त जर पाणी आलं तर त्यांनी जो बायपास काढलेला आहे, जो बायपास काढलाय त्याला अतिशय कमी उंचीचा बायपास केलाय आणि त्याला सुद्धा त्यांनी त्या नळ्यांना टाकल्यामुळं त्याला काय थोडा बहुत जास्त पाऊस वर झाला की पाणी भरपूर आलं की ते वाहून जाईन. ते जर ते वाहून गेलं तर आता त्या प्रवाशांनी कसं वागायचं? त्यामुळं डेप्युटी इंजिनियर भोपळे साहेब आणि ते संबंधित गुत्तेदार देशमुख यांचं या कामाकडे अतिशय दुर्लक्ष आहे. आणि मला असं वाटतं 17 महिन्याचं त्यांनी ॲग्रीमेंट केलेलं होतं, 17 महिन्यात आम्ही ते काम पूर्ण करू, पण त्यांनी काय ते 17 महिने जरी झालं तरी ते त्यांनी काम पूर्ण केलेलं नाही. याचा अर्थ ह्या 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 रस्त्याचं 17 किलोमीटर रस्त्याचं परत इस्टिमेट फक्त वाढविण्यासाठी कालावधी त्यांनी वाढवलेला. आता मला वाटतं त्यांनी परत याचं इस्टिमेट रिपीट केलं असं लोकांचं म्हणणं येते की बाबा हे फक्त इस्टिमेट वाढण्यासाठी वेळ ते वाढवित आहेत. जर आता यापूर्वी आम्ही बरेच आंदोलन केलेले आहेत, आता आम्ही परत सर्वपक्षीय आष्टी तालुक्यातील सर्वपक्षीय परत आम्ही रस्ता रोको आणि तीव्र आंदोलन जर यांनी तात्काळ 4-8 दिवसात 15 दिवसात व्यवस्था जर नाही केली तर आम्ही यानंतर तीव्र आंदोलन सर्वपक्षीय आम्ही करणार आहोत. हे भोपळे साहेबांनी ध्यानात घ्यावे, लक्षात घ्यावे. आणि जे गुत्तेदार देशमुख साहेब आहेत ते देशमुख साहेब उठवून शेळ्या करते, त्या खाली जे इंजिनियर आहेत त्यांनी देशमुख साहेब तर आम्हाला कधी भेटलेच नाहीत. जे गुत्तेदार आहेत ते फार त्यांचं असं म्हणणं येतं की बुवा फार मोठे गुत्तेदार आहेत. आता मोठे असले काय असले आम्हाला फक्त रस्त्याशी घेणं देणं आहे, रस्ता पूर्ण होण्याची गरज आहे. त्यांचे जे इंजिनियर होते ते इंजिनियर आता बरेच इंजिनियर ह्या कामावर आहेत, पण आता ते पहिले जे इंजिनियर आहेत आता त्यांना जर आम्ही फोन करायला गेलो ते म्हणजे आम्ही आता दुसऱ्या साईडवर आहेत. म्हणजे आता नेमकं वेळोवेळी यांची इंजिनियर आता तात्काळ गरज आहे तर वेळोवेळी आता इंजिनियर बदलले, आम्ही कुणाला कॉन्टॅक्ट करायचे? प्रवासी आता यापूर्वी कितीतरी ऍक्सिडेंट झाले, त्याला जबाबदार कोण? मला काय म्हणायचं, हे जे ऍक्सिडेंट मध्ये जर या 17 महिन्याच्या कालावधीत जर एखाद्याच्या ऍक्सिडेंट मध्ये मृत्यू पावलेले आहेत काही जण, तर याला जबाबदार मला वाटतं भोपळे साहेबच, असं आमचं मत येतं. आणि जर आता जर त्यांनी लक्ष जर नाही दिलं तर आम्ही तीव्र स्वरूपात आंदोलन सर्वपक्षीय करणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर शिवाजी शेंडगे, राष्ट्रीय समाज पक्षाचा प्रदेश सरचिटणीस. आज या ठिकाणी आपण सर्वांनी पाहिलेलं आहे कर्डिले वस्ती ते पेट्रोल पंप हा जो रस्ता आहे हा अतिशय संथ गतीने या रस्त्याचं काम चालू आहे. खरं पाहता ह्या शहराच्या नजदीकचा रस्ता आहे, हा अतिशय जलद गतीने व्हायला पाहिजे होता. तशी ह्या रस्त्याची कमिटमेंट 17 महिन्याचीच होती, परंतु 17 महिने उलटून गेलेले आहेत. आता त्याच्याही पुढे 17 महिने लागतात का काय अशी आता भीती वाटायला लागलेली आहे. आता पावसाळा सुरू होऊन 1 महिना झाला आहे, तरी ह्या पुलाचं काम 2 महिन्यापासून चालू आहे. ॲक्च्युली हे काम मागच्या महिन्यातच संपायला पाहिजे होतं. आता जर एखादा मोठा पाऊस झाला तर हे पूल तर जाणारच आहे, पण ह्याच्यातले माणसं सुद्धा जाऊ शकतात किंवा हे पाणी रस्ता खाली अडवलेला असल्यामुळं हे पाणी इथं थोपून गावातून घुसू शकतं. म्हणजे गावाला सुद्धा ह्या पाण्याचा धोका आहे. म्हणजे ह्या धोक्यांची जी पार्श्वभूमी आहे ही शासनाच्या लक्षात येईना आणि ह्या ठेकेदारांनी सुद्धा आम्ही अनेक वेळेस रवी पाटील ढोबळे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बरोबर घेऊन याच्याही अगोदर 2 आंदोलन केलेले आहेत, 2 निवेदनं 2 वेळेस दिलेले आहेत, परंतु त्यांच्यावर काही परिणाम होत नाही. तेव्हा आमची कळकळीची आणि एक आग्रहाची विनंती आहे शासनाला की ह्या सर्व गोष्टींचा विचार करून काम तातडीने उरकून घेऊन लवकरात लवकर पूर्ण करावं, अन्यथा आम्ही मित्रपक्षांना बरोबर घेऊन मोठं आंदोलन करू असा मी या ठिकाणी या शासनाला इशारा देतो आणि थांबतो.